घे ना ए दादा, वन शॉट घे ना, वेबसाठी कामात येईल photo.
Camera Sahil sir, Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
Thank you sir.
एक सौ ग्यारह गाड़ियां चुराई है, जिसको गिरफ्तार करने में पुलिस ने सफलता हासिल की है। कभी वो डुप्लीकेट की से की जो लॉक होते थे उसको तोड़कर वहाँ से लेकर वो फरार हो जाता था. पुलिस को क्लू मिला और एक जगह से गाड़ी चुराने के बाद उसे
First of all, very very congratulations.
काय चाललेलं आहे?
Hello sir. Ma'am, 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 sir.
जिसने काम किया है.
Ma'am, ma'am, ma'am. Sir, sir, sir.
थोड़ा सा थोड़ा सा mobile mobile. Thank you sir.
Thank you so much.
चलो.
आगे लागेल.
अरे यार.
खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. आरोपींची शोधांनी सुरू खाली हॉलमध्ये. हा, शहरातील जितके आरोपी आहेत सर्वांना आणलं, सर्वांना.
हमारे जो तुम लोग चलते नहीं वाले Maharashtra में नहीं चलते.
एखादी बार तो दिखा दे यार.
जसं आपण ऐकलं की आमचे टीमनी फार चांगलं काम केलेलं आहे इथे आणि काही दिवसापासून ची कारवाई चालू होती आणि त्या अनुषंगाने आत्ता जर सांगण्यात आला की एकशे अकरा वाहन त्याच्यात आपण जप्त केलेले आहे. आजही डी सी आरमध्ये मी दररोज त्याची माहिती घेतो, जवळपास पाच सहा दिवस मला इथे झालेले आहे. वाहन चोरीचे प्रकार इथे भरपूर होतात. आजच्याही जर मी तुम्हाला आकडा सांगितला, जवळपास दहा वाहन तिथे त्याच्यात गेलेले आहे आणि हे ऑन एव्हरेज तसंच आहे. मग हे एक फोर फार मोठा एक चॅलेंज आहे आपल्यासमोर आणि त्याप्रमाणे आपण कारवाई सध्या करतो आहे. कुठून गेला, केव्हा गेला, ते सगळं एक ॲनालाइज आणि ते पॅटर्न जे आहे त्याप्रमाणे आपली कारवाई सध्या चालू आहे. आणि याच्यात जो गुन्हेगार आहे त्याच्याकडून सुरुवातीला जे वाहन मिळाले तर त्याचे नंतर त्यांनी अजून कुठे कुठे विकलेले आहे, तो एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर होता. आणि त्याच्यात जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये हे एकूण एकशे अकरा वाहन आपल्याला मिळालेले आहे. चांगली मोठी कारवाई आहे. आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे. आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक तो एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे आणि ज्यांचे हे वाहन गेलेले आहे त्यांना परत पण मिळाले पाहिजे. या अनुषंगाने आपली सध्या कारवाई चालू आहे आणि चालू राहणार आहे. एक सगळे जे police station D C Ps आहे त्यांची मी दोन तीन मीटिंग्स घेतलेली आहे. त्यांनाही सर्वांना सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांचे डिटेक्टिव्ह ब्रांच जो आहे परंतु दररोज एक एक जो गुन्हा होत आहे किंवा वाहन जर ज्या गुन्ह्यामध्ये जात आहे तर ते कुठे जातात, काय काय, कारण हे विकतात कुठे, ते ग्रामीण भागात. इथे आपण जनरली चेकिंग करतो आणि हे जनरली जे सगळे वाहन मिळालेले आहे ते ग्रामीण भागातच आपल्याला मिळालेले आहे. तर ह्याप्रमाणे एक कारवाई चांगली झालेली आहे. त्याबाबत आज एक प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली होती. आज थोडा उशिरा झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमची एक अजून कारवाई चालू होती. या क्रिमिनल्सवर आणि Crime कमी करण्यासाठी आणि लॉ अँड ऑर्डर आपले कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. कोणी हे समजून की मी काही करू शकतो असा होता कामा नये. या अनुषंगाने आपली कारवाई चालू आहे. आपले काही प्रश्न असतील तर आमची टीम पण आहे इथे आणि अजून काय असलं तर आपण विचारू शकतात. सॉरी, या जे प्रायमरी सांगण्यात आलेलं आहे मोडस ऑपरेंडी, तो माणूस जो आहे ते जाऊन एक वॉच ठेवून हे चोरी करत होता असं एक आहे. जिथे पार्किंग लॉट आहे किंवा बँकचे बाहेर ते वाहन उभा करून असं ते करून तो जात होते, त्याच्यावर त्याची वॉच ठेवून जिथे आपले वॉचमॅन किंवा असं कंट्रोल जे पार्किंग ऑफिशियल पार्किंग नाही आहे तिथून जास्त वाहन ह्याच्यात गेलेले आहे. ते एक आपले अधिकारी
नाही, आता हँडल तोडून पण केलेलं आहे, काही काही ठिकाणी गाडीला डुप्लिकेट चावी वापरून पण केलेले आहे. सर्व प्र- गोष्टींना त्यांनी घेऊन गेलेला होता.
सर, हा सगळं एकटाच होता का हा सगळं चोरी करण्यामध्ये?
सध्या तरी सध्या तरी जो तपास झालेला आहे त्याच्यामधून एक आरोपी निष्पन्न झालेला आहे, तो सप्लाय करत होता आणि पुढचा तपास अजून सुरू आहे.
अजून एक
गाडी म्हणजे एवढ्या मोठ्या गाड्या एकट्यानेच चोरल्या आहेत का?
दोन सर, दोन वर्षापासून करायचा होता, दोन वर्षापासून कंटिन्यू एकटाच आरोपी होता.
गाडी विकताना तो काही डुप्लिकेट पेपर वगैरे
नाही, डॉक्युमेंट देतो म्हणून एक महिन्यानंतर डॉक्युमेंट देतो म्हणून अशी गाडी विकायची.
हे जे गाडी चोरली आहे किती वर्षात चोरली आतापर्यंत हे एकशे अकरा?
दोन वर्षापासून त्याचे हे चालू होतं, दोन वर्षापासून हे करत होते.
आणि विकायचा कसं तो, म्हणजे प्रत्यक्ष लोकांना भेटून विकायचा की कसं विकायचा?
बोलूया.
प्रत्यक्ष लोकांना ग्रामीण भागात राहायचा तो वरुडचा असल्यामुळे मॅक्झिमम गाड्या त्यांनी ग्रामीण भागातच विकलेल्या आहेत, लोकांना प्रत्यक्ष भेटून.
बॅकग्राऊंड काय आहे?
बॅकग्राऊंड काहीच नाही. दोन वर्षापूर्वी त्यांनी लव्ह मॅरेज करून कोंढाळीला राहायला आला होता तो, त्यामुळे ते पैशाची आवश्यकता असल्यामुळे त्यांनी ते
सर, यामध्ये ऑटो डीलवाला कोणी सामील होता याच्यामध्ये? ऑटोमोबाईलवाला ऑटो डील म्हणजे कोणाला विकायचं असं काही?
नाही नाही ऑटो डीलवाला
सर, हिस्ट्री काय? हिस्ट्री Crime हिस्ट्री
नाही, एकही गुन्हा दाखल नाही आहे.
काय?
बस बारावी पास.
तर याने सुरुवात कशी केली, म्हणजे पहिला गुन्हा कसा काय केला, त्याला कसं आठवलं की आपण गाडी चोरी करावी?